ओ वाय टी फॅमिली, आता तुम्ही म्हणाल हिचं मध्येच काय हे असं, तर असंच असतं. आता नाही सणवार नाही दिवाळी नाही काही, तर हे काय बनवू राहिली. चला मस्त झटपटीत आणि मस्त गोड गोड असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर काय मी तुम्हाला हे पुढं सांगणारच आहे, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काय केलं इथं साडेतीन वाट्या, म्हणजे इथं जो डब्बा दिसत आहे मापाचा, हा जो डब्बा तो मी साडेतीन वाट्या मैदा घेतला आहे. त्यानंतर अर्धी म्हणजे अर्धा डब्बा हा जो आहे छोटासा शाळेतला डब्बा आहे हो आपल्या माहिकाचा, तर तोच डब्बा मी मापून घेतला आहे आणि तो घेतला आहे साडेतीन डब्बे मैदा आणि अर्धा डब्बा घेतला आहे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये किंचितसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मग एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे पाऊण डब्बा मी घेतला आहे साजूक तूप. साजूक तूप हे वितळूनच घ्यायचं बरं का, कारण जर तुम्ही थिजलेलं जे तूप असतं ते जर घेतलं तर माप व्यवस्थित होणार नाही. तर मी पाऊण डब्बा जो आहे तो इथे साजूक तुपाचा घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर तो यामध्ये घेतला आहे टाकून आणि त्याला एकदम व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणेच. तर आता तुम्हाला प्रश्न पडत असेल ही आज नेमकं करते काय, तर कळेलच कळेलच हो, नका गडबडू, तुम्हाला समजेलच काय पुढे व्हिडिओमध्ये की मी काय बनवणार आहे आज. आणि मी व्यवस्थित हाताने चुरगळून चुरगळून बघा असं मस्त स्मॅश करून हे पीठ मळून घेत आहे. तर एकदम गोडाचा पदार्थ आहे आणि म्हटलं आज चला खावं असं वाटला तर करायला काय हरकतच नाही, कारण मैदा पण होता घरामध्ये, तर म्हटलं चला घेऊया करून. आणि यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले बरं का, तर एक डबा मी इथे पिठी साखर पण टाकून घेतलेली आहे. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर इथे तुम्ही वाटेनी किंवा डब्याने किंवा ग्लासने माप घेऊ शकता, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही इथे माप घ्या. त्यानंतर मी इथे म्हणजे तुम्हाला सोप्या भाषेतच सांगत आहे, चार डबे घेतलेत पीठ, म्हणजे साडेतीन डबे घेतलेत मैदा आणि अर्धा डबा घेतला आहे गव्हाचं पीठ. तर तुम्हाला गव्हाचं पीठ नसेल टाकायचं तर नका टाकू, पण खूप छान कलर येतो बरं का. आपली ही जी रेसिपी आहे ना त्याला एकदम भन्नाट असा कलर येतो, तर त्यामुळे तुम्ही हा यामध्ये गव्हाचं पीठ नक्कीच ॲड करा. आणि तर जर नाहीच घेतलं तर चार डबे पूर्ण फुल भरून असे तुम्ही हे घ्या, मैदा घ्या. त्यानंतर त्यामध्ये चार डब्याला एक वाटी घ्यायची पी म्हणजे एक डब्बा घ्यायचा पिठी साखर, तुम्ही ज्याने माप घेतलं आहे तेच. तर त्यानंतर त्यामध्ये पाऊण डब्बा मी घेतलेला आहे साजूक तूप आणि त्या त्याला एकदम व्यवस्थित स्मॅश करून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. आणि यामध्ये दूध आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे हळूहळू म्हणजे थोडं थोडं करून टाकायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर असं, जास्त पातळ ठेवायचं नाही, घट्टसर असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर मला हे दीड डब्बा दूध लागलेलं आहे, मी जास्त काही घातलं नाही, पण दीड डब्बा यामध्ये हे जो डब्बा दिसत आहे टिफिन आहे तो शाळेतला माझ्या मुलीचा, तर त्यानेच मी मापून घेतलं आहे. माझ्याकडे वाटी नव्हती तर म्हटलं चला आज डब्यानेच घेऊया माप, तर मी घेतलं आणि बघू शकता तुम्ही मी थोडं थोडं करून यामध्ये दूध घातलेलं आहे आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी थोडं थोडं दूध घालून छान असा याचा गोळा तयार करून घेत आहे.
तर याला अगोदर म्हणजे एक सोबतच मळता आलं नाही, त्यामुळे मी याचे दोन उंडे तयार करून घेतलेत. तर तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणेच. आणि याला एकदम व्यवस्थित चोळून मोळून मऊ करून घ्या बरं का. खूप छान आणि मस्त सॉफ्ट अशी भारी रेसिपी होणार आहे आपली. तर ही ही जी रेसिपी आहे ना मैत्रिणींनो, तर ही रेसिपी आपण दिवाळी सणाला बनवतो बरं का. तुम्हाला आता कळलंच असेल की मी काय बनवत आहे ते. ह्या स सगळी जी तुम्ही अर्धी रेसिपी बघितली त्यावरून तुम्हाला कळत असेल की मी काय बनवते ते. तर आता मी ते पीठ पूर्णपणे मळून घेतलं आहे छानपैकी आणि त्याला दहा ते पंधरा मिनटं छान रेस्ट करून दिलं आहे, छान भिजू दिलं आहे हे पीठ आणि त्याला झाकण ठेवून भिजून द्या म्हणजे पापडी येणार नाही. तर त्यानंतर भिजल्यानंतर बघू शकता मी इथे लाटून घेत आहे आपले शंकरपाळे. आहे की नाही कमाल. तर मध्येच मी काय म्हणजे ही मुलांनाच खायची होती, आठवण झाली, म्हटली मम्मा शंकरपाळे कर शंकरपाळे कर, तर म्हटलं चला बनवते. आणि एकदम भारी झाले ते बरं का, खुसखुशीत असे मस्त लेयर्सवाले शंकरपाळे तयार झाले होते. मुलांनी तर दोन दिवसातच फस्त केले. हे जवळपास अंदाजे सांगते एक किलोचे शंकरपाळे एक किलोच्या वरती झाले होते. तर एकदम भारी झाले ते खायला. तर मी इथं लाटी जाडसर ठेवली आहे, बघू शकता. जास्त जाडसर ठेवली नाही तर त्याला लेअर येतात. तर मी मीडियम ठेवली कारण माझ्या मुलांना अशी कुरकुरीत असे कुडूम कुडूम खायला शंकरपाळे खूप आवडतात. तर त्यामुळे मी थोडीशी मीडियम अशी इथं बघू शकता लाटी लाटून घेतली आणि सुरीच्या साह्याने तुम्ही जो चमचा मिळतो फिरकीचा त्याने पण कट करू शकता. तर मी इथे सुरीने कट करून घेतले आहे शंकरपाळे. तर बघू शकता मस्त असे आपल्या इथं शंकरपाळे छान मी कट करून घेतलेत आणि ते तयार पण झालेत, बघू शकता. आणि मी इकडे आता कढईमध्ये तूप पण गरम करायला ठेवलेलं आहे. ते तूप छान असं कडकडीत गरम करून होतं आहे. तर इथे जे शंकरपाळे आहे ते मी नाही तळलेले, माझ्या सासूबाईंनी तळून घेतलेत. आणि इकडं बघा आमच्या मॅडमचा कसा चालला आहे शंकरपाळ्याचा छान मस्त स्वयंपाक. म्हणली मी पण बनवते, म्हटलं चल चल बनव बनव, काहीच हरकत नाही, घे बाई बनवून, तुला तरी कधी शिकायला मिळणार. तर एकीकडे शंकरपाळे आम्ही बनवत होतो दोघी मायलिकी आणि सासूबाई एकीकडे तळून घेत होत्या साजूक तुपामध्ये. तर बघू शकता इकडं खाणं पण लगेच गरम गरम चालू झालं. खाणं खाणं एकीकडं, करणं एकीकडं, हा काय एकदम रापची मध्येच सगळं चाललं होतं. एकीकडं तळणं, एकीकडं करणं, एकीकडं खाणं. बाई पोरांना काही दमच निघत नव्हता. गरम गरमच हाणले ना राव सगळे पोरांनी, काय एकदम भारीच झाले होते. रेसिपी करण्या अगोदर मी मा मला कळलं पण नव्हतं की एवढी भारी माझी शंकरपाळे होते आणि एकदम भारी इमॅजिन पण केले नव्हते एवढे भारी क्रॅक गेलेले शंकरपाळे खुसखुशीत तयार झाले ते. अहो मंडळी, आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर नक्की करा. बाय.